नमस्कार, मी सुवर्णा जोशी. सकाळचे सात वाजलेत. काही महत्त्वाच्या घडामोडी घेऊन या बुलेटिनमध्ये आपण भेटतोय. विधान परिषदेच्या नागपूर पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीकरता आज मतदान होत आहे. यासाठी निवडणूक प्रशासन पूर्णपणे सज्ज झालेलं आहे. कोविड संसर्ग काळातील ही निवडणूक आहे, त्यामुळे मतदारांकरता प्रत्येक मतदान केंद्रावर प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. नागपूर विभागात एकूण दोन लाख सहा हजार चारशे चौपन्न मतदार मतदानाचा आपला हक्क बजावणार आहेत. यासाठी तीनशे बावीस मतदान केंद्र तयार करण्यात आली आहेत. अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघाकरताही मतदान होत आहे. अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या पाचही जिल्ह्यातील एकूण सत्याहत्तर मतदान केंद्रांवर मतदान होत आहे. मतदानासाठीची तयारी पूर्ण झाली आहे. नियमांचं पालन करून मतदान होणार आहे. मालेगाव, रिसोड, मंगरुळपीर, कारंजा, मानोरा आणि वाशिम अशा जिल्ह्यातल्या एकूण सात मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. या शिक्षक मतदारसंघात सत्तावीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. नागपूर नंतर अमरावती, अमरावती पदवीधर मतदारसंघात सुद्धा निवडणुकीचा महत्त्वाचा दिवस, मतदान सुरू होईल. मतदान केंद्रांवर प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या गेलेल्या आहेत. सात मतदान केंद्र आहेत आणि चुरशीची अशी लढत होणार आहे. कोविडचा सगळा काळ आहे आणि कोविडच्या काळातली ही निवडणूक असल्या कारणाने सगळ्याच मतदान केंद्रांवर, जिल्ह्यातल्या सगळ्याच मतदान केंद्रांवर प्रतिबंधात्मक उपाय योजले गेलेले आहेत. जे मतदार आहेत त्यांनी सुद्धा काळजी घ्यायची आहे असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. पुणे पदवीधर मतदारसंघाची सुद्धा निवडणूक होते आहे आणि त्याचे अपडेट्स आपण बघतो आहोत. कोण कोण निवडणुकीच्या रिंगणात आहे बघा. प्राध्यापक जयंत आजगावकर काँग्रेसकडून त्यांच्या विरोधात आहेत भाजपचे जितेंद्र पवार, संग्राम देशमुख भाजपचे त्यांच्या विरुद्ध आहेत अरुण लाड राष्ट्रवादी काँग्रेसचे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की कोरोना काळातल्या या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका आणि या निवडणुकांकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. भाजपनं सुद्धा कंबर कसलेली होती. काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्यांनीच आपापल्या जिल्ह्यांमध्ये जोरदार निवडणुकीची रणधुमाळी आपल्याला बघायला मिळाली होती आणि आज मतदानाचा दिवस आहे. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून आपण अधिक माहिती घेणार आहोत. सागर, मतदान किती वाजता सुरू होणार आहे, काय अपडेट आणि चुरस बघायला मिळते आहे सगळ्याच जिल्ह्यांमध्ये?
पाच विधान परिषदेच्या जागांसाठी आज मतदान होत आहे. सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान हे मतदान होणार आहे. विशेष म्हणजे नागपूर आणि अमरावती या, या पूर्ण विदर्भाच्या टप्प्यामध्ये यासाठी काही मतदान असणार आहे. मराठवाडा पदवीधरसाठी मतदान असणार आहे. तसंच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे पदवीधर आणि पुणे शिक्षक यासाठी पश्चिम विभागा पश्चिम पुणे विभाग जो आहे त्यामध्ये देखील मतदान होणार आहे. जर पाहिलं तर विदर्भासाठी देवेंद्र फडणवीस यांची राजकीय प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. मराठवाड्यामध्ये पंकजा विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असं अस्तित्वाचं निवडणूक आहे. तर दुसरीकडे चंद्रकांत पाटील भाजपचे जे विद्यमान प्रदेशाध्यक्ष आहेत यांच्या रिक्त झालेल्या पुणे पदवीधरसाठी सुद्धा आज मतदान होत आहे. भाजपासाठी अत्यंत महत्वाची निवडणूक राहणार आहे, कारण की एका बाजूला महाविकास आघाडी हे तिन्ही पक्ष एकत्रित येत सत्ता स्थापन करून एक वर्ष पूर्ण होत आहेत आणि आज एकत्रित निवडणूक लढवत आहेत.
हम्म
त्यांच्या विरोधात भाजप असं राजकीय एकमेकांच्या विरोधातला संघर्ष असणार आहे. जर या निवडणुकीत महाविकास आघाडीने अधिक चांगल्या जागा मिळवल्या तर भाजपासाठी धोक्याची घंटा ठरणार आहे. दुसरीकडे जर भाजपाला अपेक्षितपेक्षा जास्त यश मिळालं तर महाविकास आघाडीमध्ये सर्वत्र अलबेल कारभार नाही, खाली कार्यकर्ते एकत्रित येत नाहीत असा संदेश जाणार आहे.
हम्म हम्म हम्म
यामुळे आजची निवडणूक अतिशय महत्त्वाची निवडणूक म्हणावी लागेल.
नक्की. आभार सागर, ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल. अर्थातच आजच्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण भाजपनं ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे आणि भाजप विरुद्ध महाविकास आघाडी आणि या महाविकास आघाडीमधले तीन पक्ष, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष आहे की नेमकं चित्र काय स्पष्ट होत आहे. अजून एका घडामोडीकडे आज आपल्या सगळ्यांचं लक्ष असेल ते म्हणजे अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांची आज पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेमध्ये त्या त्यांची पुढील राजकीय वाटचाल कशी आणि कोणत्या राजकीय पक्षातून असेल या संदर्भात त्यांचा निर्णय जाहीर करणार आहेत. शिवसेनेनं याआधीच त्यांचं नाव राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीत समाविष्ट केलेलं होतं, त्यामुळे राज्यपालांची मंजुरी मिळताच त्या विधान परिषदेत शिवसेनेचे आमदार म्हणून आपली राजकीय कारकीर्द सुरू करणार आहेत. त्यापूर्वी त्यांना शिवसेना पक्षात अधिकृत पक्षप्रवेश करावा लागणार आहे. त्यामुळे उर्मिला मातोंडकर शिवसेना पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून शिवसेनेमध्ये आज पक्षप्रवेश करतायत असं कळतंय. अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांच्या शिवसेना पक्षप्रवेशामुळे शिवसेनेची महिला आघाडी अधिक बळकट होणार आहे.
अभिनेता किंवा अभिनेत्रीनं राजकारणामध्ये जाणं काही नवीन नाही, त्यामुळे अभिनेत्री उर्मिला मातोंडकरनंही तसा निर्णय घेण्यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नव्हतं. पण उर्मिलाचा आतापर्यंतच्या प्रवासाबद्दल निश्चितच बोलायला हवं. आपण बघूयात स्पेशल रिपोर्ट.
सगळ्या बाळगोपाळांमध्ये प्रसिद्ध गाण्यावर दिसणारा हा गोंडस चेहरा म्हणजे बालकलाकार उर्मिला मातोंडकर यांचा. बालकलाकार म्हणून केलेल्या अभिनयातील प्रवास खरंच खास आहे. मासूम या चित्रपटापासून सुरू झालेलं उर्मिलाचं करिअर पुढे अधिकाधिक खुलत गेलं. नरसिम्हा या चित्रपटात ती पहिल्यांदाच नायिकेच्या भूमिकेत दिसली. त्यानंतर वेगवेगळे चित्रपट करत रंगीलामधील तिची बोल्ड भूमिका आणि अंदाज सगळ्यांचा चर्चेचा विषय ठरली. त्यानंतर पिंजर चित्रपटातील तिच्या भूमिकेचं कौतुक झालं. नंतर काही वर्ष उर्मिला दिसेनाशी झाली. हिंदी चित्रपटसृष्टीत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या उर्मिला गेली काही वर्ष अभिनयापासून दूर होती. अलीकडेच ती आजोबा या Marathi चित्रपटात दिसली होती. त्या व्यतिरिक्त उर्मिला मोठ्या पडद्यावर दिसली नाही. वर्षभरापूर्वी काँग्रेसच्या तिकिटावर लोकसभेची निवडणूक लढवणाऱ्या आणि काही दिवसातच काँग्रेसला सोडचिठ्ठी देणाऱ्या अभिनेत्री उर्मिला मातोंडकर मंगळवारी शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी उर्मिला यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून त्यांना भाजपचे गोपाळ शेट्टी यांच्या विरोधात उमेदवारी मिळाली होती. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. त्यानंतर पक्षांतर्गत राजकारणाला कंटाळून त्यांनी काँग्रेसला रामराम ठोकला. मात्र लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात त्यांची भाषणं, मुलाखती यातून त्यांची राजकीय समज आणि सामाजिक प्रश्नाविषयी असलेल्या त्यांच्या आकलनाची चुणूक दिसली होती. अभिनेत्री कंगना राणावत हिनं मुंबई, मुंबई पोलीस आणि बॉलिवूडमध्ये केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याला उत्तर दिल्यामुळे अलीकडे उर्मिला पुन्हा चर्चेत आल्या. विधान परिषदेतील राज्यपाल नियुक्त बारा जागांपैकी एका जागेसाठी शिवसेनेनं त्यांच्या नावाची शिफारस केली आहे. खुद्द उद्धव ठाकरे यांनी यासाठी त्यांच्याशी चर्चा केली आहे. आता उर्मिला थेट सक्रिय राजकारणात उतरणार आहेत. शिवबंधन बांधून पुन्हा पुनरागमन करणाऱ्या उर्मिलाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. Bureau report, news eighteen Lokmat.
Jayant Patil भाजपचे मंत्री असते असा दावा नारायण राणेंनी केलेला आहे. भाजपच्या नेत्यांशी जयंत पाटलांशी सगळी बोलणी झाली होती असंही राणेंनी स्पष्ट केलं.
असे म्हणाले असतील, ह्या पाच वर्षात, पुढच्या पाच वर्षात मीच मंत्री असणार. कारण तुम्हाला कारण त्याला असं आहे, कारण असं आहे, आता जर बीजेपीचं सरकार असतं, जयंत पाटील इथे मंत्री असते. ती तयारी दाखवली होती त्यांनी. ते फक्त आपलं काम करतात, बाकी काय बोलत नाही. ते माझ्याबद्दलही बोलले. मी समाचार त्याच्याच इस्लामपूरला जाऊन घेणार आहे. समाचार ते कसे आहेत, सगळी बोलणी आमच्या भाजपच्या नेत्यांची झाली होती, काही गोष्टी थांबले होते, नाहीतर ते आता भाजपच असते.
बातमी शिवसेना भाजपमध्ये रंगलेल्या नव्या वादाची. दक्षिण मुंबईतील शिवसेनेचे विभाग प्रमुख पांडुरंग सकपाळ यांच्या अजान स्पर्धेनं नवा राजकीय वाद निर्माण झाला. स्पर्धेचं आयोजन करण्यावरून भाजपनं शिवसेनेवर हल्लाबोल केला. अजान स्पर्धा म्हणजे शिवसेनेनं हिरवा झेंडा खांद्यावर घेण्यासारखं असल्याची टीका भाजपचे नेते अतुल भातखळकरांनी केली.
पहिल्यापासून माननीय शिवसेना म्हणून बाळासाहेबांनी सुद्धा म्हटलं होतं की आम्हाला प्रत्येक धर्म प्यारा आहे, परंतु तो धर्म त्यांचा तो राष्ट्रीयत्वाकडे झुकलेला असायला पाहिजे, राष्ट्रीयत्व हे असायला पाहिजे. आणि जे मुस्लिम राष्ट्रीयत्व मानतात, जे मुस्लिम भारतीयांना मानतात, ते मुस्लिम आमचे आहेत. मग ते अब्दुल कलाम असतील, सय्यद किरमाणी असतील, हे आपले साहेबसुद्धा म्हणत होते. आणि इव्हन मातोश्रीवर देखील साहेबांनी नमाज पढायला परवानगी दिली होती ना एका मुसलमान जोडप्याला, तिथे ते एक धर्म पाळूनच दिलं होतं ना. शेवटी मानवता हा धर्म महत्त्वाचा आहे, त्या दृष्टीनेच आपण सगळं करतोय आणि ते करत राहू.
भाजपनं टीका केल्यानंतर पांडुरंग सकपाळ यांनी स्पर्धेचं आयोजन शिवसेनेनं केलं नसून फाउंडेशन फॉर you या संस्थेनं केल्याचं म्हटलेलं आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण नजर टाकूया. मुंबादेवी विधानसभेतील फाउंडेशन फॉर you नावाच्या संस्थेचे पदाधिकारी माझ्याकडे आले होते. त्यांनी अजानची स्पर्धा खुल्या प्रकारे आयोजित केली होती. मी त्यांना सदर स्पर्धा घेण्यासंदर्भात कोरोनाविषयक नियम अवगत करून दिले. स्पर्धा ऑनलाईन पद्धतीने आयोजित करण्यास सुचवले आणि स्पर्धेला आयोजनाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रकारच्या शुभेच्छा देताना माझ्या मनात कुठल्याही प्रकारचा धार्मिक अथवा राजकीय हेतू नव्हता, त्यामुळे या गोष्टीचं वेगळ्या अर्थानं राजकारण करण्यात येऊ नये. पांडुरंग सकपाळ शिवसेना विभाग प्रमुख त्यांनी प्रतिक्रिया सुद्धा दिलीच, मात्र सकपाळाने लिखित स्वरूपात जे स्पष्टीकरण दिलं तेही समोर आलेलं आहे. दरम्यान या राजकार या सगळ्या मुद्द्यावरून राजकारण आता सुरू झालेलं आहे.
शिवसेनेने अजानच्या स्पर्धा ठेवण्याचं जाहीर करणं म्हणजे आता फक्त भगवा तो उतरवलेलाच आहे, हिरवा खांद्यावर घेण्यासारखं आहे. अजान आता शिवसेनेला फार गोड वाटू लागला हे म्हणणं म्हणजे ओवैसीला ओवैसींना सुद्धा लाज वाटेल इतके सेक्युलर आता शिवसेनेची लोक बनली आहे.
आता सत्तेच्या नादात मानवतेचा उल्लेख करून हिंदुत्वाची भूमिका सरमिसळ झाल्याचं यांच्या पांडुरंग सकपाळ यांच्या वक्तव्यावरनं अत्यंत स्पष्ट होतं. आणि म्हणून मला वाटतं मातोश्रीत नमाज पडल्याचा पण उल्लेख करण्याचं या ठिकाणी मोठं विधान या ठिकाणी त्यांचं झालंय. बरं, पांडुरंग सकपाळ हे आमच्या संजय राऊत साहेबांच्या अत्यंत निकटवर्ती आहेत आणि त्याच्यामुळे संजय राऊत यांनी सत्ता टिकवण्यासाठी आज शिवसेनेच्या मूळ आचार विचाराला, हिंदुत्वाला त्या ठिकाणी तिलांजली देणारी वाटचाल या ठिकाणी सुरू आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नवाब मलिक यांनी या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली. शिक्षण, कला, स्पर्धा याला धर्माचा रंग देऊ नका असं आवाहन मलिकांनी केलं.
ज्या पद्धतीने शिवसेनेचे नेत्यांनी अजान कॉम्पिटिशन सुरू केलेलं आहे, भाजपचे लोक त्याला आक्षेप घेत आहे, पण त्याला माहीत नाही सोलापूर असतील, इतर जिल्हे असतील, तिथे गीता पठण कार्यक्रममध्ये मुस्लिम मुलींनी कुठेतरी पहिल्या क्रमांकाचा पारितोषिक मिळवलेलं आहे. ही सत्य परिस्थिती. कलेला, अभिनयाला, पार कुठेतरी कॉम्पिटिशनला धर्माचा चष्मा लावणे हे योग्य नाही, हे भाजपला कळलं पाहिजे.
आणि आता बातमी आहे मराठा आरक्षणावरून पेटलेल्या वादाची. मराठा क्रांती मोर्चानं येत्या आठ तारखेला मुंबईत धडक मोर्चाचा इशारा दिलेला आहे. आठ डिसेंबरला धडक मोर्चा काढला जाणार आहे. तर दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याची मागणी मराठा मोर्चाचे समन्वयक राजेंद्र कोंढरे यांनी केली. त्यामुळे राज्यात आरक्षणाचा मुद्दा पेटलाय. येत्या दोन तारखेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, खासदार संभाजीराजे छत्रपती आणि मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांची बैठक होणार आहे. वर्षा या शासकीय निवासस्थानी ही बैठक होईल. या बैठकीला मराठा समाजाचे समन्वयक आणि अभ्यासक उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. एसईबीसी मधील मराठा विद्यार्थ्यांचा समावेश करण्यासंदर्भात संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्र्यांकडे बैठकीसाठी वेळ मागितलेली होती. यानंतर ही बैठक होणार असल्याची माहिती कळतीये. सुपर निमरियर आणि मराठा समाजाच्या विविध प्रश्नांवर या संदर्भात मुंबईत बैठक होते आणि चर्चा होईल. ओबीसी नेत्यांनी या सगळ्यावर काय प्रतिक्रिया द्यायला त्यावर नजर टाकतोय.
एकोणसत्तावीसमध्ये दहा टक्के रिझर्वेशन आता विजयंती ए बी सी डीला आठ टक्के आणि दोन टक्के एस बी सीला. तर यामध्ये आता एकोणीस टक्के आरक्षण असताना अनेक जिल्ह्यामध्ये हे आरक्षण पाच टक्के सहा टक्क्यावर आहे. ओ बी सीमध्ये मला असं वाटतं की आरक्षण मागणं म्हणजेच मराठा समाजांनी ओ बी सीवर अतिक्रमण करणं आहे. अति ओ बी सींच्या हक्काचं हिरावण्याचा हा अधिकार आम्ही कोणालाही देणार नाही.
ओबीसीच्या सर्व मंत्र्यांना मी आवाहन करतो, जर आता शेपूट घालण्याची वेळ नाही, शेपूट घालण्याचं काम केलं तर राज्यामध्ये पहिल्या प्रगत पहिल्या स्टार्टला ओबीसीच्या मंत्र्याला या महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. आणि जर तुम्ही ताकदीने मंत्री असाल तर मंत्र्याच्या ताकदीने जर तुम्ही फिरण्याचं काम केलं तर या महाराष्ट्रातला ओबीसी जय भगवान महासंघ तुमच्या गाड्या जाळून दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
आरक्षणाच्या मागणीवर अहमदनगरमधील मराठा समाजही आक्रमक झालेला पाहायला मिळाला. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी साहेबराव कोकणे यांनी.
बाळासाहेब, जी काय आता भूमिका महाराष्ट्रामध्ये घेतली जाते त्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
खरं जर पाहिलं तर सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षणाला स्थगिती दिली आणि खंडपीठाकडे आपली माग मांड म्हणजे मागणी जी काय आहे, आपली जी भूमिका आहे ती मांडण्याची सूचना केली आणि त्यानुसार मराठा समाजाने या ठिकाणी वारंवार शासनाला, मग या ठिकाणी को कोणतंही सरकार असो, प्रत्येक सरकारला या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने आजपर्यंत विनंती करण्यात आली की आमची जी काही भूमिका आहे तुम्ही खंडपीठाकडे सक्षमपणे मांडा. आणि ही मांडत असताना त्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत या त्रुटी देखील म दरम्यानच्या काळामध्ये मराठा समाजातील जे काही विधिज्ञ आहेत, ज्येष्ठ विधिज्ञ आहेत, यांच्या माध्यमातून या ज्या त्रुटी या ठिकाणी कमी करून हे आरक्षण मिळण्यासाठी सक्षमपणे आपली जी काही भूमिका आहे, आपलं म्हणणं आहे ते खंडपीठापुढं मांडण्याचा मराठा समाजाचा कसोशीने या ठिकाणी प्रयत्न मराठा समाजाने केलेला आहे.
एक तरुण म्हणून वा ज्या आज किती काळाची गरज आहे, काय तुमची भूमिका असणार आहे?
नाही, मुळात आरक्षणाच्या गोंधळामुळे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांची इतकी कुचंबना झालेली आहे शैक्षणिक क्षेत्रात, मार्क्स मिळूनही त्यांना ॲडमिशन मिळत नाही आहेत. माझं एकच मागणं आहे सरकारला की यावर त्वरित निर्णय घ्यावा आरक्षणाच्या मुद्द्यावर आणि मराठा समाजातील तरुणांना न्याय द्यावा, एवढंच माझं मत आहे.
या सगळ्या प्रकरणामध्ये न्याय द्यावा असं तुमचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकारने काय भूमिका घेतली पाहिजे पुढे?
सरकारने अशी भूमिका घेतली पाहिजे की मराठा समाजाच्या आरक्षणाची ही खूप जुनी मागणी आहे, बऱ्याच दिवसापासूनची मागणी आहे. यामुळे समाजातील वंचितांचे खूप मोठे हाल झालेले आहेत. त्यामुळे शासनाने ही संसदेमध्ये आरक मराठा समाजाला आरक्षण देऊन समाजाच्या ज्या काही मागण्या असतील त्या पूर्ण केल्या पाहिजेत, नाहीतर समाज हा खूप मोठ्या प्रमाणात आक्रमक होईल आणि परिस्थिती हाताबाहेरही जाऊ शकते.
काय कारण आहे पण तुमची ओबीसी जागा सोडून आम्हाला आरक्षण द्यावं असं तुम तुम्हाला काय वाटतं नेमकं ओबीसी समाजाबद्दल?
माझं एकच वैयक्तिक मत आहे की स कुठलाही समाज असो, सर्वां जी ज्या समाजामध्ये जे वंचित आहेत त्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. मग ते मराठा असो, ओबीसी असो, बी सी असो, कुणी असो, पण खरोखर ज्यांना अजिबात ज्यांची परिस्थिती नाही, ज्यांना पैशाची खूप दुर्मिळ आहे, त्या लोकांना त्याचा फायदा मिळाला पाहिजे.
व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक सह Sahebrao Kokane, news eighteen Lokmat, Ahmednagar.
Corona संदर्भात माहिती घेऊया. मुंबईमध्ये कोरोनाचे रुग्ण वाढण्याची मोठी भीती वर्तवली जाते आहे. मुंबई महानगरपालिकेनं गेल्या काही दिवसात जास्तीत जास्त लोकांच्या संपर्कात येणाऱ्या लोकांना कोरोना चाचण्या करण्यास सांगितलं. त्यांच्या कोरोना चाचण्या केल्या देखील. यामार्फत बाजारात काम करणारे दुकानदार असतील, फेरीवाले असतील, बस ड्रायव्हर्स असतील, कंडक्टर्स असतील यांची मोफत चाचणी करण्यात आली. गेल्या पाच दिवसात केलेल्या कोरोना चाचणीत तब्बल दीडशे जणांना कोरोना झालेला स्पष्ट झालेला आहे, म्हणजे त्यांच्या कोरोनाचे अहवाल पॉझिटिव्ह आलेले आहेत. मुंबई महापालिकेनं या संदर्भात स्पष्टता केली की दिवाळीनंतर कोरोना अधिक पसरला याची चिन्ह आपल्याला या रिपोर्ट्समधून बघायला मिळत आहेत. दिवाळीनंतर मुंबईत कोरोना रुग्ण वाढण्याचा धोका होताच. पालिकेनं खबरदारी म्हणून या चाचण्या केल्या आणि आकडेवारी समोर आली आहे.
आता लसी संदर्भात सुद्धा जाणून घेऊया. कोरोना लस आता अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. नव्या वर्षात लसीचं वितरण सुरू होईल असं कळतंय. या लसीच्या साठवणुकीसाठी महापालिका पश्चिम पूर्व उपनगर आणि शहर परिसरामध्ये जागा शोधत होती. त्यात आता भांडूप आणि कांजूरमार्ग परिसरामध्ये ही जागा निश्चित करण्यात आलेली आहे. या जागांवर मोठ्या प्रमाणात लसीची साठवणूक करता येणार आहे. लसीचं वितरण होण्याआधीच महापालिकेनं ती साठवणूक ठेवण्याकरता सगळी तयारी केलेली आहे आणि याविषयीचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांनी.
भारतामध्ये लवकरच कोरोनाची लस येऊन त्या लसीचं वाटप केलं जाणार आहे आणि त्याच्यासाठी म्हणून सगळ्या राज्यांना तयार राहण्याचे आदेश जे आहे ते केंद्राकडून देण्यात आलेले आहे. थोड्या दिवसांपूर्वीच पंतप्रधानांनी मुख्यमंत्र्यांशी व्ही सीवरून केलेल्या बैठकीमध्ये कोल्ड स्टोरेज कसं असावं, काय असावं याबद्दलची चर्चा केली होती. आत्ता आम्ही आलेलो आहोत कांजूरमार्गमध्ये, जिथं आम्ही तुम्हाला मुंबई महानगरपालिकेनं कोल्ड स्टोरेज म्हणजे लसीची साठवणूक करण्यासाठी जी जागा आवश्यक आहे ती जागा निश्चित केलेली आहे. ती कांजूरमार्ग परिसरामध्ये आहे आणि मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य केंद्राची जी इमारत आहे त्या इमारतीमध्ये हे कोल्ड स्टोरेज असणार आहे. सध्या आपण पहिल्या माळ्यावर आहोत, जिथं आत्ताच्या घडीला आरोग्य केंद्र चालवलं जात आहे. दुसरा आणि तिसरा माळा जो आहे तो मुख्यत्वे आता बंद आहे आणि तो खास करून या साठवणुकीसाठी, लसीच्या साठवणुकीसाठी वापरला जाणार आहे. चौथ्या माळ्यावर मुंबई महानगरपालिकेचं ब्रिज डिपार्टमेंट आहे आणि पाचवा माळा अजून सध्या रिकामा आहे. गरज पडल्यास या पाचव्या माळ्याचा सुद्धा वापर केला जाऊ शकतो. खरं तर मुंबई महानगरपालिकेनं वेस्टर्न सबब, ईस्टर्न सबब आणि शहर परिसर अशा तीन ठिकाणी जागेंची पाहणी केली होती, परंतु त्यापैकी कांजूरमार्गची ही जी जागा आहे हिला प्राधान्य देण्यात आलेलं आहे, कारण ही जागा अशी आहे जिथे आजूबाजूला दुसरी लगेचच कुठली वसाहत नाही, गाड्यांच्या येण्याजाण्याकरता पुरेसे मोठे रस्ते आणि वाहतुकीकरता सोपं पडेल अशी अशी हे लोकेशन आहे. त्यामुळे सध्या महानगरपालिकेनं ही जागा फायनलाइज केलं असल्याचं कळत आहे. ही दृश्य तुम्ही न्यूज एटीन लोकमतवर पाहत आहात. कांजूरमार्गची ही जागा अतिशय महत्त्वाची याच्यासाठी आहे, कारण आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे ती कोरोनाची लस कधी येणार त्याकडे. एकीकडे जगभरामध्ये कोरोनाची दुसरी लाट येईल असं बोललं जातं आहे, तर दुसरीकडे मुंबई महानगरपालिका आणि भारतानं मात्र लसीकरणासाठीची तयारी सुरू केलेली आहे आणि त्याचाच एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे हे कोल्ड स्टोरेज हे मुंबईच्या कांजूरमार्ग पूर्व उपनगरामध्ये निश्चित करण्यात आलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटसह प्रणाली कापसे, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.
ही अशी जागा जिथून मुंबईचं एक टोक असो किंवा मुंबईचं दुसरं टोक असो, तिथे कुठेही वेळेत पोचता येईल, लवकर पोचता येईल आणि खूप मोठ्या प्रमाणात स्टोरेज लागणार आहे, तर ते स्टोरेज या इमारतीमध्ये करणं शक्य होणार आहे असंही समोर येत आहे. एक छोटासा ब्रेक, लगेच भेटू. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.
बुलेटिनमध्ये स्वागत. तीर्थस्थळी मंदिरात पावित्र्य राखलं जावं म्हणून साई मंदिरात भारतीय पेहरावावर म्हणजे भारतीय पेहराव करावा असं सांगण्यात आलेलं आहे. असं आवाहन साई संस्थांकडून भक्तांना केलं गेलेलं आहे. साई मंदिर परिसरामध्ये फलक लावण्यात आलेले आहेत. साई मंदिरात तीर्थस्थळी येताना अनेक भक्त तोकडे कपडे घालून येत असल्याचं निरीक्षण नोंदवलं गेलं आणि म्हणून अशा प्रकारचे बॅनर्स किंवा अशा प्रकारच्या सूचना केल्या गेलेल्या आहेत.
शिर्डीमध्ये साईबाबांच्या दर्शनासाठी येताना आता आपल्याला भारतीय पेहरावामध्ये येणं, येता यावं लागणार आहे. साईबाबा संस्थानने तोकडे कपडे घालून येण्यास मज्जाव केलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो मंदिर परिसरामध्ये अशा प्रकारचे जे बोर्ड आहेत हे लावण्यात आलेले आहे. साई भक्तांना संस्थानने विनंती केलेली आहे की आपण पवित्र स्थळी आलेले आहात आणि या ठिकाणी बाबांचं दर्शन घेताना भारतीय संस्कृता संस्कृतीनुसार जी असलेली वेशभूषा आहे ती आपण करावी. अनेकदा दर्शन रांगेमध्ये समाधी मंदिरामध्ये तोकडे कपडे घालून अनेक जण येताना दिसत आहेत. मात्र भक्तांना हा निर्णय मान्य आहे का, आपण त्यांना विचारूया. काय वाटतं, साई संस्थांनी हा जो निर्णय घेतलाय की भक्तांनी तोकडे कपडे घालून दर्शनाला येऊ नये, काय वाटतं, योग्य आहे?
ती प्रत्येकाची ज्याची त्याची मर्जी आहे, प्रत्येकाची संस्कृती वेगळी, प्रत्येकाचं राहणीमान वेगळं. ज्याला जे कम्फर्टेबल वाटतं त्यांनी तसे यावं, ज्याला जसं कम्फर्टेबल वाटतं तसं त्यांनी यावं. त्याच्यासाठी सक्ती करण्याची काही गरज नाही बुवा.
सक्ती करण्याची गरज नाही असं साई भक्त म्हणतायत. साई संस्थान ने आह्वान किया है कि अगर साई साई बाबा के दर्शन के लिए आप शिरडी आओगे तो शॉर्ट कपड़े पहनकर मत आना, जगह जगह बोर्ड लगाए, क्या ये डिसीजन सही है?
हाँ, सही है एक हिसाब से.
यहाँ मंदिर है, मंदिर में हर लोग,
मंदिर है, हाँ, सभी का अपना अपना का सोचना विचारना अलग है, तो अच्छा निर्णय है ये.
हाँ हाँ, आपको क्या लगता है ये निर्णय सही है?
नाही, बरोबर आहे. म्हणजे दर्शनाला येतो तर असे कपडे घालणं गरजेचं नाही आहे. म्हणजे मनात श्रद्धा आहे, सबुरी आहे, तर मग कशासाठी असे कपडे घालायचे?
चांगला निर्णय.
पूर्ण कपडे परिधान करा, देवाचं दर्शन घ्या. देवाच्या दारात तुम्ही असे फॅशन करू नका. इतर वेळेस तर तुम्ही फॅशन करतच असतात, पण देवाच्या दारात तरी नका करू.
नक्कीच ह्या साई भक्तांच्या प्रतिक्रिया आहे की जर आपल्याला फॅशनच करायची असेल तर ती इतर ठिकाणी आपण करू शकता, मात्र जर पवित्र ठिकाणी जर तुम्ही दर्शनाला जाणार आहात तर तोकडे कपडे घालू नका. साई संस्थांनी देखील आवाहन केलं आहे. त्यामुळं आता शिर्डीत येताना आपण भारतीय संस्कृतीनुसार असलेले जे कपडे आहेत तेच परिधान करून या, अन्यथा आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश मिळणार नाही. Harish Dimote, news eighteen Lokmat, Ahmednagar.
या सगळ्या घडामोडींसह बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी काही क्षणात पुन्हा भेटतोय. पहा फक्त News eighteen Lokmat.